जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे घरगुती गणपती बाप्पांसमोर सार्वजनिक गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यास आज सकाळपासून सुरुवात झाली. यावेळी दरवर्षीप्रमाणे ग्रामोन्नती मंडळाच्या कला वाणिज्य महाविद्यालयाच्या NSS विभागाच्या वतीने निर्माल्य संकलनाचा उपक्रम राबवण्यात आलाय. याशिवाय नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने सार्वजनिक गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी यावर्षी पोकलेन जेसीबीद्वारे गणपती बाप्पांचे विसर्जन होत आहे. याशिवाय डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान परिवाराच्या वतीने गणेश मूर्ती विसर्जनासाठी चोख व्यवस्था करण्यात आली आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
मोरया, मोरया.
नारायणगावातील सार्वजनिक गणेश उत्सवाच्या मूर्तींबरोबरच घरगुती बाप्पांचं आज विसर्जन होतंय. अतिशय उत्सवाच्या वातावरणात गेल्या 10-11 दिवस सर्व गणेश भक्तांनी गणेशाची आराधना केलेली आपल्याला पाहायला मिळते. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता, सार्वजनिक गणेश मंडळाच्या मूर्तीच्या विसर्जनाची तयारी चालू आहे. वेगवेगळ्या प्रकारचे चित्र खऱ्या अर्थाने आपल्याला या संपूर्ण दिवसभरात, रात्रभरात पाहायला मिळणार आहे. 12 वाजेपर्यंत पोलिसांनी टायमिंग दिलेला आहे. 12च्या आत जो मंडळ गणपती बाप्पाचं विसर्जन करेल त्याला आकर्षक बक्षिसं देणार आहेत. याशिवाय जी मंडळं या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये शांतता, त्यानंतर फुलांचं डेकोरेशन, काही वेगवेगळे क्रायटेरिया ठरवून दिले आहेत, त्या पद्धतीने जर या मंडळांनी काम केलं किंवा विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेतला तर पोलीस स्टेशनच्या वतीने त्यांना गणराया अवॉर्ड देखील मिळणार आहे. आपण पाहत आहोत नारायणगावचं विसर्जन मिरवणूक. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, नारायणगाव.